दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
एक नंबर.
की जमदग्नी ऋषींचं ज्यावेळी हत्या केली सहस्र अर्जुनानं, त्यावेळी परशुरामाने शपथ घेतली की जेवढे क्षत्रिय कुळ आहे ते मी संपवणार. आणि 21 वेळा पृथ्वीवर राज्य केलं, सगळी पृथ्वी वश केली 21 वेळा निश्चित, म्हणजे पूर्ण राजा संपूर्ण पृथ्वी आपली केली ती. आणि त्यानंतर त्यांचं पातक इतकं झाल्यामुळे परशुरामाला वाटलं की आपण ह्या पातकाचं कुठंतरी क्षय केला पाहिजे, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी यज्ञ केला. आणि ह्या यज्ञाच्या माध्यमातून हे भस्माचा डोंगर तयार झाला. म्हणजे किती यज्ञ मोठा असेल बघा, त्याचा भस्माचा डोंगर तयार झाला. आणि जे आपण बसलो ही भूमी भस्माचा डोंगर म्हणून ख्यात आहे. म्हणजे महाराज ह्या भूमीत यायच्या अगोदर ही भूमी पवित्र आहे. आणि ह्या ठिकाणी असंख्य अशा घटना पूर्वीसुद्धा घडलेल्या आहेत. म्हणजे त्या काळात परशुरामाने या ठिकाणी यज्ञ केला आणि भूमी पावन केली. आणि त्यानंतर दुधात साखर म्हणून महाराजांच्या कृपाशीर्वादानं महाराजांचं चरणस्पर्श ह्या भूमीला लागलं. आणि या ठिकाणी गाणगापूर म्हणजे अमरापूर असं नाव होतं पूर्वी, आणि त्या ठिकाणी या ठिकाणी आता गाणगापूर असं नाव ख्यात आहे. तर परशुरामाने इथं तर पावन केलीच, अधिक महाराजांच्या माध्यमातून झाली. आणि भीमा अमरजा नदी ज्या ठिकाणी आपण आंघोळ केली, स्नान केलं, त्या ठिकाणी अमृत कलश घेऊन जात असताना ज्यावेळी समुद्रमंथन झालं त्यातलं एक थेंब या ठिकाणी पडलेला आहे. म्हणून भीमा आणि अमरजा म्हणजे अमृत ज्या ठिकाणी सांडलं त्या नदीला अमरजा असं नाव पडलं. अशी पवित्र भूमी आहे. त्यानंतर महाराजांनी आता अष्टतीर्थाचा महिमा आहेच. पुढं आपण आता जाणार आहे विश्रांती कट्टा. तुम्हाला हळूहळू मी सगळ्या गोष्टी सांगत जाईल, सगळ्यांना माहीत असावं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं भस्म पवित्रता.
कशा असत्या राखण्यावर राहते. आता काय कालावधी गेला, पिढ्यानपिढ्या होत गेल्या. आता ह्या काळात, आता ह्या 21व्या शतकात कॅम्प्युटर युगात पवित्रता काय राहिलेली नाही, कारण लोक कशी पण अपवित्र गोष्टी घेतात. आपण म्हणतो की मद्यपान मांसाहार, तसं नको ती खायचं, नको ती प्यायचं आणि या ठिकाणी यायचं. मग त्यामुळं भूमीचं जी पवित्रता आहे ती भंग होते आणि त्यामुळे प्रचिती आपल्याला भेटत नाही. पण एखादा श्रद्धाळू जर भक्तिभावाने इथं आला, पूर्णपणे या दोन गोष्टी सोडून आणि नम्र भावानं जर महाराजांना शरण गेला तर तीच ताकद आज सुद्धा या ठिकाणी बघायला मिळते. जर कोणाला व्याधी असेल तर या ठिकाणचं भस्मलेपन केल्यानंतर जर पाप विनाश तीर्थात आंघोळ केली तर आपला रोग पूर्ण नाहीसा होतो. आणि पाप विनाशी तीर्थ जर बघितलं तर महाराजांच्या स्वतःच्या बहिणीला त्यांनी त्या ठिकाणी आंघोळ करायला लावून कुष्ठरोग नाहीसा केलेला आहे. कारण 12 वर्ष भोगायला लावलेला कुष्ठरोग त्या ठिकाणी आपल्या पाप विनाश तीर्थात आंघोळ केल्यानंतर नाहीसा झालेला आहे. तर आज आता ह्या युगात सुद्धा महाराजांची कृपा तशी प्रबळ आहे. आपल्या मोराळमध्ये सुद्धा महाराजांनी आज्ञेप्रमाणे काकांना सुद्धा थोडा करटाचा त्रास होता, पण त्या करटाचा त्रास दूर घालवण्यासाठी प्रत्यक्ष काकांना सुद्धा आज्ञेच्या माध्यमातून सांगितलं की तू जाऊन त्या ठिकाणी भस्माचं लेपन कर आणि पाप विनाश तीर्थात आंघोळ कर, तुझा जी व्याधी असेल ती नाहीशी होईल. आणि त्या पद्धतीने घडलं. काकांनी इथे येऊन भस्मलेपन करून पापविनाश तीर्थात आंघोळ केली, त्यावेळी जी करटाची व्याधी ती पूर्ण नाहीशी झालेली आहे. त्यामुळं अजूनसुद्धा महिमा तो आघात आहे, ती ताकद अजूनसुद्धा या भूमीत आहे. फक्त आपला भाव आणि भक्ती म्हटलं जातं नाही, श्रद्धा भक्ती आणि दृढ भाव पाहिजे, त्यावेळी ह्या शक्ती आपल्याला सुद्धा जागृत करता येतात. आपल्याला सुद्धा त्याची अनुभूती प्रचिती येते. जर मनात भाव नसेल तर त्याचा काय उपयोग नाही, किंतु परंतु असतील तर अडकत राहणार, मग त्या भक्तीला काय उपयोग. ज्याचा ठाम निश्चय त्याला प्रचिती अनुभूती 100% मिळते. नुसतं रडत बसून उपयोग नाही, आपण त्या भक्तीत थोडंसं खडतरपणे पण उतरलं पाहिजे. आपण करतच असतोय, पण आपली व्याधी, आपलं कर्म, हे कर्म पाठ सोडत नाही आणि ह्या कर्मासाठी आपल्याला थोडीशी खडतर उपासना करावी लागते. ज्याला अतिशय कर्म आहे, ज्याला अतिशय व्याधीचा त्रास आहे, त्यांनी जरा थोडंसं आपण महाराजांच्या छायेखाली आशीर्वादाखाली गेलं पाहिजे आणि जरा तपस्या थोडीशी केली पाहिजे. घरदार सोडून करायचीच नाही, प्रपंचात राहून सुद्धा भरपूर भक्ती करता येते आणि आपण त्या प्रबळ मनाने केली पाहिजे, एवढं सांगतो. अवधूत चिंतन
चिंतन श्री GURUDEV DATTA.
Shri अनंत कोटी
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय.
श्री
श्री GURUDEV DATTA. अवधूत चिंतन श्री GURUDEV DATTA.
Digambara Digambara Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओम देवदत्ता दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
ब्रह्मांड नायक राजा विराज योगीराज गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की.
बजरंगबली की, बजरंगबली की, बजरंगबली की, पवनपुत्र हनुमान की जय. श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. दत्त चिंतन श्री गुरुदत्त महाराज की.
Shripad Vallabh Digambara. Om Sai Natha Digambara Shripad Vallabh Digambara. Om Sai Natha Digambara Shripad Vallabh Digambara. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधरा शिव गंगाधरा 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 हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी नरसिंह सरस्वती दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा Shripad Vallabh Digambara.
Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
Avadhoot चिंतन दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अत्रिनंदन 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
साईनाथा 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
ओम शिवदत्त दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
नवनाथ महाराज दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
नवनाथ महाराज दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
नवनाथ महाराज.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
तुमची दत्ता दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री दत्ता दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
तुमची दत्ता दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री दत्ता दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
गंगिरीनाथा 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
कृपा सिंधू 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
नरसिंह सरस्वती दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
स्वामी नरसिंह सरस्वती दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
स्वामी नरसिंह सरस्वती दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
स्वामी नरसिंह सरस्वती दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री स्वामी समर्थ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
स्वामी समर्थ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री स्वामी समर्थ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री स्वामी समर्थ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
गुरुराया गुरुराया वंदिन चरण मी गुरुराया.
गुरुराया गुरुराया वंदन चरणी गुरुराया.
गुरुराया गुरुराया वंदिन चरण मी गुरुराया.
गुरुराया गुरुराया वंदन चरणी गुरुराया.
गुरुदेवा गुरुदेवा नित्य करीन मी तुझी सेवा.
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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 गुरुदेवा गुरुदेवा वंदिन चरण मी गुरुदेवा.
गुरुदेवा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री दत्त देवस्थान मोराळे पेड यांचेकडून सूचना. देवस्थानच्या अधिक माहितीसाठी पुढे दिलेल्या कोणत्याही मोबाईल नंबरला व्हाट्सअप किंवा फोन करू शकता. महत्त्वाची सूचना, फोन करण्याची वेळ गुरुवार व्यतिरिक्त. गुरुवारी सर्व सेवेकरी मंदिरात सेवेला असल्यामुळे गुरुवार सोडून इतर सर्व दिवस सकाळी 11 ते संध्याकाळी 6पर्यंतच आहे. त्यामुळे इतर वेळी फोन किंवा व्हाट्सअप करू नये ही विनंती. काकांशीच बोलण्याचा हट्ट धरू नये. आमचे सर्व सेवेकरी जी माहिती देतील त्याचे अवलोकन करावे. आमचे प्रत्येक सेवेकरी आपापल्या संसाराचे रहाट गाडगे चालवत तुम्हाला वेळ देत असतात, याचे भान असू द्यावे. रात्री अपरात्री फोन करून त्यांना त्रास होईल असे कृत्य करू नये ही विनंती. आपले अनमोल सहकार्य लाभेल ही अपेक्षा. धन्यवाद. GURUDEV DATTA.